आज मी तुम्हाला गावरान आईच्या पद्धतीची अस्सल चवीची मासवडीची रेसिपी शेअर करणार आहे. त्यासोबत झणझणीत मासवडीचा रस्सासुद्धा तुमच्यासोबत शेअर करते. एकदा जर बनवली ना तर परत बनवून खाताल, एवढी टेस्टी आणि एवढी जबरदस्त बनते. शॉर्ट व्हिडिओ असल्यामुळे संपूर्ण मासवडीची रेसिपी काही शेअर करणं होणार नाही, त्याच्यामुळे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये संपूर्ण रेसिपी देईल. तर इथं सर्वात अगोदर काय करायचं, मासवडी बनवण्यासाठी जे बेसन पीठ असतं ना ते चांगलं असं घट्टसर हटून घ्यायचं. लक्षात असू द्या, बेसन पीठ हटताना ना बेसन पिठामध्ये गुटुळ्या अजिबात ठेवायच्या नाहीत, एकदम असं घट्ट घट्ट हटायचं. जेवढं तुम्ही घट्ट हटाल ना तेवढंच तुम्हाला व्यवस्थित थापता सुद्धा येईल आणि थापताना त्रास सुद्धा होणार नाही, कारण बेसन पीठ हे चिकट चिकट असतं. त्यामुळं गरम गरमच थापायचं, गार अजिबात करायचं नाही. पाण्याचा हात घ्यायचा आणि व्यवस्थित गरम गरम हे ना बेसन पिठाचा गोळा घ्यायचा आणि चांगला असा थापून घ्यायचा. त्यानंतर आपण मासवडीसाठी जे सारण बनवलंय ना ते सारण यावरती टाकायचं. सारण भरून झालं ना की खालचं सुती कापड असतं ना तेच मासवडीवरती असं आलटीपलटी करायचं आणि चांगलं ना लंबुळक्या आकारात मासवडीचा आकार द्यायचा बरं का. बघा आकार किती मस्त आलेत, व्यवस्थित शेप आलेत मासवडीचे. त्यानंतर मासवडीला चांगलं असं कट करून घ्यायचं. बघा मासवडी एवढी भारी होते ना, सारण जर चांगलं भरलं ना तर ती खूप खायला टेस्टी लागते. त्यानंतर कढईमध्ये भरपूर सारं तेल घालायचं, मासवडीसाठी जे सारण तयार केलंय ते टाकायचं. त्यानंतर कोथिंबीर टाकायची, तयार केलेल्या मासवड्या त्यामध्ये घालायच्या आणि छान अशा मिक्स करून घ्यायच्या. मिक्स करताना ना थोडंसं म्हणजे आदर आदर करायचं, नाही तर त्या सगळ्या तुटून पडतात. मासवडीचा झणझणीत रस्सा बनवण्यासाठी थोडंसं बाजरीचं पीठ भाजायचं, त्याला पाण्यामध्ये थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि पातळ पाणी तयार करायचं बाजरीच्या पिठाचं. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकायचं, जिरे मोहरी खोबरं टाकायचं आणि घरगुती काळा मसाला 2 चमचे टाकायचा, म्हणजे झणझणीत मासवडीची भाजी तयार होते. त्यानंतर आपण बाजरीचं पीठ जे मिक्स केलं होतं ना पाण्यामध्ये ते टाकून घेतलं, छान अशी उकळी काढली आणि मस्त मासवड्या सोडून दिल्या. आपण ज्या सारण भरून तयार केलेल्या मासवड्या त्या थोड्याशा साईडला काढून ठेवल्या त्या सोडल्या.
तयार आहे झणझणीत मासवडीची भाजी. मासवडी, कांदा, लिंबू, भात आणि सोबत बाजरीची भाकरी.